कंटेनर आणि ट्रक एका हॉटेलमध्ये घुसून अपघात झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील पांढरीचा पूल येथील घाटाखाली पुन्हा एकदा मोठा अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. घाट उतरल्यानंतर कंटेनर आणि ट्रक एका हॉटेलमध्ये घुसून अपघात झालाय. या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. तर या ठिकाणी नेहमीच मोठे मोठे अपघात होत असतात. तर नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चार वाहनांचा हा विचित्र अपघात झालाय. पांढरीपूल येथे या चार वाहनांचा विचित्र अपघात झालाय. ही चार वाहनं एकमेकांमागून धडकल्याने अपघात होऊन वाहनांचं मोठं नुकसान झालंय. ही घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. तर या अपघातातील 2 ट्रक रोड सोडून थेट परिसरातील हॉटेल दुकानात घुसलेत. अपघातामुळे महामार्गावर 2 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तर या अपघातामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa, Ahmednagar.